सुनील केदार यांची आमदारकी रद्द केली, जे काही कायद्याची प्रक्रिया आम्ही त्याचा सन्मान करतो, पण एक प्रश्न तर नेहमी उपस्थित होणार की असली कुठली कारवाई जेव्हा भाजपच्या आमदारांवर किंवा खासदारांवर होते तेव्हा वेगळा न्याय का लावला जातो? त्यांना अपील करण्याची का संधी देण्यात येते आणि ती काँग्रेसच्या लोकांना का देण्यात येत नाही? राहुल गांधीच्या संदर्भात आपण पाहिलं, त्वरित कारवाई केली, नंतर सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्टे दिला आणि मग त्यांचं निलंबन जे आहे ते परत घ्यावं लागलं. मग असं काय होऊन जातं की भाजपचे विक्रम सैनी जे मुझफ्फरनगरमधून आमदार होते त्यांच्यावर कारवाई केली नाही, काछडियाजी जे खासदार होते त्यांच्यावर तत्परतेनं कारवाई केली नाही. अगदी उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर तिथे त्यांच्यावरची सजा झाली होती, त्याच्यावर ती सजा थांबवण्यासाठी हायकोर्टाने मनाई केल्यानंतर सुद्धा त्यांना तशी त्यांचे डिस्क्वालिफिकेशन झालं नव्हतं. त्यामुळे हा विरोधी पक्षाच्या नेत्यांना एक कायदा आणि आपल्या नेत्यांना दुसरा कायदा हे काही योग्य नाही. याचा विचार जो आहे तो संसदीय प्रक्रियेमध्ये नक्कीच झाला पाहिजे.